तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा येथून जवळच असलेल्या तारापूरच्या अंबादेवी संस्थानमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 9 नोव्हेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मोताळा तालुक्यासह जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तारापूरसोबत राजा हरिश्चंद्रचाही येथील देवस्थानशी संबंध जोडला जातो. राजा हरिश्चंद्र, राणी तारामती, राजकुमार रोहिदास शेषनाग यांच्या आगमनाने पावन झालेली भूमी म्हणजेच तारापूर असल्याची आख्यायिका सांगितली जाते. येथील प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार बुलढाणा अर्बनचे संस्थापक राधेश्याम चांडक यांनी स्थानिक भाविकांच्या सहयोगातून केला आहे. निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या या संस्थांच्या वतीने महाप्रसादाचे वितरण दरवर्षी करण्यात येते. संस्थाचे अध्यक्ष राधेश्याम चांडक यांच्या हस्ते दुपारी 12 वाजता पूजा अर्चा करून आरती करण्यात आली. यानंतर आजूबाजूच्या परिसरातील जमलेल्या जवळपास 1000 भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ यावेळी घेतला. यावेळी अनंता देशपांडे, सरव्यवस्थापक कैलास कासट, ॲडव्होकेट नेमीचंद धूत, नारायणदास निहालानी, गजानन डवले, पप्पू तलरेजा, लालचंद झंवर यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.